हे मेडिटेशन केल्यावर पैसे आपोआप येऊ लागतील. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच तुमच्याकडे पैसे येऊ लागले तर घाबरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहणार असाल तर कृपया एखाद्या शांत ठिकाणी बसून पूर्ण लक्ष द्या. आज मी तुमच्यासोबत असे काही अफर्मेशन्स शेअर करणार आहे ज्यांनी पैशांना आकर्षित करण्यात माझे आयुष्य बदलून टाकले आहे. आणि हो, हे शक्य आहे की व्हिडिओ संपण्याआधीच तुम्हाला एखादा सिग्नल मिळू लागेल, कारण माझ्यासोबत असेच घडले आहे. हे जादूसारखे वाटू शकते, पण हे जादू नाही. हे ऊर्जेचे शास्त्र आहे. कृपया शांत जागा शोधा किंवा शक्य असल्यास हेडफोन लावा, जेणेकरून तुम्ही पूर्णपणे कनेक्ट होऊ शकाल. अनेक व्ह्युअर्सनी मला सांगितले आहे की व्हिडिओ पाहताना त्यांना अचानक अनपेक्षित पैशांचे मेसेज येतात. कुणाला संधी घेऊन येणारा फोन कॉल येतो, तर कुणाला लाखोंची किंमत असलेले आयडिया सुचतात. एका व्ह्युअर्सला तीन हजार डॉलर्सचा टॅक्स रिफंड मिळाला, तर व्हिडिओ दरम्यानच कुणाला दुप्पट पगाराची नोकरी मिळाली. आता जे तत्त्वे मी सांगणार आहे ती नेहमी काम करतात, फक्त योग्य पद्धतीने वापरणे गरजेचे आहे. या क्षणी तुमचे एकच काम आहे, पूर्णपणे वर्तमानात राहणे आणि मी जे सांगते ते आत्मसात करणे. तुमची आर्थिक रूपांतर प्रक्रिया आत्ताच सुरू होणार आहे. सगळे डिस डिस्ट्रॅक्शन बाजूला ठेवा, फोन सायलेंट करा. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही पैशांच्या कमतरतेसाठी जन्मलेले नाही. तुम्हाला फक्त तसे प्रोग्राम करण्यात आले आहे. नियती बदलत नाही असे म्हणतात, पण प्रोग्रामिंग एका क्षणात बदलू शकते. तुमची सध्याची आर्थिक स्थिती ना नशिबात लिहिलेली होती, ना ती कायमची आहे. ती बालपणी पहिल्या सात वर्षात तुमच्या subconscious मनात सेट झाली आहे. लहानपणी ऐकलेले वाक्य, पैसे झाडावर उगवत नाहीत, श्रीमंत लोक लालची असतात, हे आपल्याला परवडत नाही, ही फक्त शब्द नव्हते, तर तुमच्या मनातील एक ऑपरेटिंग सिस्टम बनली. पण आता आपण ती जुनी सिस्टम थांबवून नवीन शक्तिशाली विश्वास निर्माण करणार आहोत. हे विश्वास इतके प्रभावी आहेत की क्वांटम फील्ड तुमच्या ऊर्जेशी जुळण्यासाठी संधी आणि परिस्थिती आपोआप बदलू लागतात. हे कल्पना नाही. क्वांटम फिजिक्स सांगते की जागरूकता वास्तव बदलते. जिथे तुमचे लक्ष जाते तिथेच तुमची ऊर्जा जाते आणि तेच तुमच्या आयुष्यात वाढते. मॅनिफेस्टेशनचे गुपित म्हणजे फोकस. काही मिनिटांसाठी स्वतःला आधीच श्रीमंत असल्यासारखे अनुभवा.
बिल्स, बँक बॅलन्स किंवा अपयश यांचा विचार करू नका. आता डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि मी सांगते ते अनुभवा. मी आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे स्वतंत्र आहे. पैसे अनेक मार्गांनी सहज माझ्याकडे येत आहेत. माझे बँक अकाउंट दररोज वाढत आहे. मी समृद्धीसाठी पात्र आहे आणि ती मी स्वीकारते. माझी ऊर्जा अमर्याद संपत्तीशी सुसंगत आहे. अनपेक्षित मार्गांनीही पैसे माझ्याकडे येतात. माझी इन्कम सातत्याने वाढत आहे. संपत्ती निर्माण करणे माझ्यासाठी नैसर्गिक आणि सोपे आहे. आता हळूहळू डोळे उघडा. तुम्ही आत्ताच अनेक स्तरांवर बदल घडवून आणला आहे. मानसिक, ऊर्जात्मक आणि आध्यात्मिक. आधी ऊर्जा बदलते, नंतर वास्तव बदलते. विश्व नेहमी तुमच्या कंपनावर प्रतिसाद देते, परिस्थितीवर नाही. धैर्य ठेवा, कृतज्ञ राहा आणि स्वीकारण्यासाठी स्वतःला खुलं ठेवा. तुमच्यासाठी एक समृद्ध, सुंदर आर्थिक वास्तव तयार होत आहे. तुम्ही त्यासाठी पूर्णपणे योग्य आहात आणि विश्व तुमच्यासोबत आहे. कमेंटमध्ये लिहा, "युनिव्हर्स माझ्यासोबत आहे." Thank you universe. विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.